मी सतीश कौरव कनशे. माझं मूळ गाव माढा तालुका अंजनगाव उमाटे आहे. तिथला प्रॉपर रहिवासी असून मी काय कामानिमित्त म्हणजे व्यवसायानिमित्त थोडं सातारामध्ये सेटलमेंट झालेलं आहे. मी एक वर्षापूर्वी थोडंसं घरी आमच्या वैयक्तिक अडचण होती, म्हणजे भावाचा वाद असेल किंवा इतर बाहेरची अडचण असेल, त्यावेळेस बहुकून उपासना शिबिर केलं होतं. तर त्या उपासना शिबिरमध्ये मला असा काय अनुभव आला आहे की पूर्ण घरचं सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. भावाचे वाद असतील की अगदी आमचं घर फुटण्याची वेळ आली होती, म्हणजे भावामध्ये भांडणं, पण ते पूर्णपणे सॉल्व्ह झालं. एक वर्ष झालं कसलीही भावामध्ये भांडणं नाहीत किंवा घरी भांडणं नाहीत, पूर्ण व्यवस्थित अगदी जसं पहिलं होतं तसं अगदी छान मस्तपैकी आता सध्या आहे. मग नंतर मला हे जो बहुचा जे उपासना शिबिराचा अनुभव आला, देवीचा साक्षात्कार झाला, जे देवीने स्वप्न मला भेट दिली, त्यानंतर मग मी माझा मित्र एक अगदी जवळचा त्याला बोलून घेतला. त्याला पण थोडा त्रास होता, मग त्याला सातारा उपासना शिबिरामध्ये मी बोलवलं, तो पण आला, उपासना शिबिर केलं, त्याला पण बऱ्यापैकी अनुभव आला. पण त्यात थोडासा प्रॉब्लेम घरी असल्यामुळं तो थोडासा आणि म्हणजे थोडासा महाग आहे, पण त्याला भाऊनं बोल बोलले भाऊ स्वतः की तुझा घरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तू एकदा येऊन भेट, तुझा काय असेल ते शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण आता सध्या त्याला भाऊ बोलवतात तू ये, पण त्याला वै वैयक्तिक त्याला स्वतःला वेळ नाही, म्हणजे भाऊ कधीही त्याला ये म्हणतात, पण त्याला वैयक्तिक वेळ नसल्यामुळं तो थांबला, घरचा प्रॉब्लेम असल्यामुळे वैयक्तिक. परत मग मी माझे एक साडू आहेत सोलापूरला, त्यांना पण एक वर्ष जरा कंप्लीट दवाखाना चालू आहे पाठीमागं. मग त्यांना मी म्हणलो चला भाऊकडं, माझे गुरु आहेत, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. अगदी एक वर्षापासून मी मागवतो, एक वर्षानंतर कंप्लीट त्यांना इथं येण्यासाठी मुहूर्त लागला, म्हणजे थोडक्यात योग आला, योग आला, ते आले. पण ठीक आहे, एक वर्षानं पण आले, पण एवढं मात्र मला शंभर टक्के भाऊची गॅरंटी की भाऊ शंभर टक्के त्या पेशंटना बरे करणार म्हणजे करणार, कारण माझा स्वतःचा अनुभव मी सांगतो म्हणून गॅरंटी सांगतो. त्यामुळे मी त्यांना स्वतःला अनुभव घेऊन सांगितलं की भाऊ ही शंभर टक्के तुम्हाला बरं करतील. पुन्हा भाऊनं मला जी विद्या काय शिकवल्या, कशा दृष्टीनं ऑनलाईन असो समक्ष असो, जी सापाची विद्या म्हणजे साप जर आपल्या घरामध्ये आला विषारी साप, तर तो मंत्राद्वारे कसा बाहेर काढायचा, पुन्हा मंत्रसिद्ध कसं करायचं, हनुमान कवच स्वतःपासून कसं निर्माण करायचं, पुन्हा कवडी सिद्ध कशी करायची, कवडीची पूजा कशी करायची, कवडीची उत्पत्ती कशी झाली, कवडी कुठून कुठून आली, पुन्हा क मंत्र सगळं सिद्धीकरण कसं करायचं, म्हणजे अनेक अनेक प्रकारे मंत्र, लहान बाळ असेल ते आजारी असेल तर उतारा कसा करायचा, म्हणजे अनेक भरपूर असे मंत्र भाऊन मला शिकवले. की ती मंत्र किती शिकवले हे मला पण माहीत नाही, पण भाऊ ही मी पहिल्यापासून गुरु मानतो. भले मी आता सध्या गुरुदीक्षा घेतली नाही, पण येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये मी शंभर टक्के भाऊ गुरुदीक्षा घेणार आहे. त्यामुळे भाऊ ही माझे गुरुच आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. जसं भाऊने मला स्वतःच्या बाळासारखं सांभाळले, तसं भाऊ मला आयुष्यभर स्वतःच्या बाळासारखं सांभाळते, ही मला गॅरंटी आहे.